सहस्नेह निमंत्रण. श्री पावणादेवी मंदिर किंजवडे जीर्णोद्धार व कलशारोहण सोहळा दिनांक एक मे ते तीन मे दोन हजार पंचवीस. श्री गणेशाय नमः. श्री स्थानेश्वर पावणादेवी सिद्धेश्वर प्रसन्न. सहस्नेह निमंत्रण. श्री कृपेने आणि आपणा सर्व भक्तगणांच्या व देणगीदार भाविकांच्या सहकार्याने किंजवडे गावची ग्रामदेवता श्री पावणादेवी मंदिराचा जीर्णोद्धार पूर्णत्वास येत आहे. हे मंगल कार्य आपणा सर्व भक्तांच्या उपस्थितीत संपन्न व्हावे हीच आमची इच्छा आहे. त्यानिमित्त आपणास गुरुवार दिनांक एक मे ते शनिवार दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी मंदिरात संपन्न होणाऱ्या धार्मिक व सांस्कृतिक सोहळ्यास आम्ही अगत्यपूर्वक आमंत्रण देत आहोत. आपली उपस्थिती आमच्यासाठी प्रार्थनीय आहे. सहकुटुंब उपस्थित राहून या पवित्र सोहळ्याचा लाभ घ्यावा ही विनंती. व्यवस्थापक परबवाडी ऐक्यवर्धक मंडळ किंजवडे आणि मुंबई. कार्यक्रम मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता कलश व मूर्ती मिरवणूक. गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी बारा या वेळेत गणेश पूजन, पुण्याह वाचन. गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी बारा या वेळेत गणेश पूजन, पुण्याह वाचन, देवता आवाहन पूजन, वास्तू होम व आरती. दुपारी एक ते दुपारी तीन या वेळेत महाप्रसाद. महाप्रसादाचे सौजन्य श्री प्रकाश दत्ताराम बगाड, किंजवडे परबवाडी. दुपारी एक ते सायंकाळी सहा या वेळेत स्थानिक भजने. सायंकाळी सात वाजता श्री पावनादेवीची महाआरती. रात्र नऊ वाजता पारंपरिक डबलबारी भजनांचा सामना. बुवा श्री प्रमोद हरियान, श्री पावनादेवी प्रासादिक भजन मंडळ मुंबई, गुरुवर्य श्री रामदास कासले, पकवाजवादक श्री रवी मेस्त्री, तबलावादक काशीनाथ बाने, बुवा श्री प्रमोद धुरी, परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी प्रासादिक भजन मंडळ मुंबई, गुरुवर्य ज्ञानदेव चव्हाण, पकवाजवादक प्रणव धुरी, तबलावादक ओमकार धुरी. शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी बारा या वेळेत कलशारोहण, धार्मिक विधी व आरती. दुपारी एक ते तीन या वेळेत महाप्रसाद. महाप्रसादाचे सौजन्य श्री जयवंत, श्री प्रमोद, श्री समीर सदाशिव परब. दुपारी एक ते सहा यावेळेत स्थानिक भजने. सायंकाळी सात वाजता पावनादेवीची महाआरती. रात्र नऊ वाजता जिल्हास्तरीय वारकरी दिंडी भजन स्पर्धा. शनिवार दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी बारा या वेळेत आवाहित देवता पूजन, कुंकुमार्चन, सत्यनारायण महापूजा. दुपारी एक ते तीन या वेळेत महाप्रसाद. महाप्रसादाचे सौजन्य कैलासवासी लहू आत्माराम परब आणि कैलासवासी सुलोचना लहू परब यांच्या स्मरणार्थ. दुपारी एक पासून हळदी कुंकू समारंभ. दुपारी एक ते सहा यावेळी स्थानिक भजने. सायंकाळी सात वाजता श्री पावनादेवीची महाआरती. सायंकाळी आठ वाजता बक्षीस वितरण समारंभ. रात्र दहा वाजता श्री विठ्ठलादेवी दशावतार नाट्यमंडळ राठिवडे सुतारवाडी यांचा दशावतारी नाट्यप्रयोग. व्यवस्थापक परबवाडी ऐक्यवर्धक मंडळ किंजवडे आणि मुंबई.